हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Welcome back to Harsha's vlog. तर आज आहे अ, घरी सत्यनारायणची पूजा, त्यामुळे आई आणि काकू आता प्रसाद बनवतात. तर मी दाखवते तुम्हाला, एकदम मस्त अरोमा येतोय प्रसादाचा. सो खायची इच्छा झाली, पण पहिले देवाला मग आपल्याला, त्यामुळे तर चला बघूया आजचा ब्लॉग आपला कसला होतोय, किती इंटरेस्टिंग होतोय. आणि हा आम्ही आज एकदम ट्रेडिशनल वेअर करणार आहोत, तर खूप धमाल होणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ए बाई, ते पातेलं पकड.
ते घ्या, बसत नाही ना, घ्या सगळं. पहिले शंभर रुपये डोळे आणा की शंभर रुपये म्हणे परसा. म्हटलं बाबा काय नको शंभर रुपये, मी वाचतो परसा.
द्रव्य चोरले, हे दोन चोर आपला चोर आणले, आज्ञा करावी. पहा, राजाने विशेष विचार करता त्यांना बंदिशात टाकली आज्ञा केली आणि लगेच त्या राजदूतांनी त्या दोघांना बेड्या घातल्या आणि किल्ल्यातील कारागृहात टाकून दिले. त्यावेळी आम्ही चोर नाही, आम्ही वाणी आहोत, आम्ही व्यापारी आहोत. परंतु सत्यनारायणच्या शापामुळे पहा त्यांचे बोलणे कोणी ऐकले नाही. उलट साधूवाण्याचे राहिलेले पैसे सुद्धा राजाने जप्त करून घेतले. इकडे सत्यनारायणच्या शापामुळे पहा त्या साधूवाण्याच्या भार्याला फार दुःख झाले. त्यांच्या घरातील द्रव्य चोराने चोरलं तेव्हापासून मानसिक दुःख रोग यांनी व्याप्त होऊन सुद्धा साधू वाण्याची भार्या घराघरामध्ये भिक्षा मागण्यासाठी फिरू लागली. साधू वाण्याची मुलगी कलावती पण घरोघर भिक्षा मागू लागली आणि एक दिवस ती भुकेने व्याकुळ झाली अशी एका ब्राह्मणाच्या घरी गेली. त्या ठिकाणी तिने सत्यनारायण पूजन चालेल पाहिले आणि तेथे बसली. नंतर कथा ऐकून सत्यनारायण प्रभूजी दुःख करण्यासाठी प्रार्थना केली, प्रसाद भक्षण करून आपल्या घरी गेली. त्यावेळी तिला फार रात्र झाली होती आणि त्यामुळे आईने कलावतीस मोठ्या प्रेम जंटी घ्यावा झाला.
आपल्याला शिरा पॅक करायचा.
हा म्हणतो.
नंतर कर.
चला. सुख करता
सुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय.
ओवाळून आरती करतो तव सेवा, जय देव जय देव. अनन्य भावे पूजले व्रते आचरती, भव भय वारुण देशी शुभयामी. लाभ कृपेचा देवा भक्त जन भावा, संतती संपत्ती ठेवून ठ्यावा पण द्यावा. जय जय श्री सत्यनारायण देवा, ओवाळून आरती करतो तव सेवा, जय देव जय देव. ब्रह्मा वीणा महिमा ब्रह्मादिक देवा, मेहनत जमले चारी तुझ कैसा घ्यावा स्वरूप तुझे सत्यम शिवम सुंदर.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
हम्म?
काय
नाही गेले नाही बरोबर आहे.
कमी नाही, बरोबर आहे. त्यांची भरती करण्यासाठी प्रसाद.
हा, आणि फोड त्याला त्या प्रसादाला आता चमच्यानी मस्त बदामी करायला झाला. बस बस बस.
आज पूजेसाठी मी घालणार आहे नऊवारी, त्यामुळे आता मी होतीये रेडी. सगळं झालंय, सगळ्या पुड्या वगैरे भरून झालंय, जे आम्हाला द्यायचं आहे ते सगळं चिवडा वगैरे सगळं पॅकिंग करून झालंय. सो आता मी रेडी होते आणि माझा लुक मी तुम्हाला दाखवते. मी स्वतः एक्सायटेड आहे बघायला की खूप मजा येणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. We are ready. प्रसादाचं ह्या दोघींकडे तीर्थ कोण देतंय?
ही देते, शिरा ही देते आणि मी वेफर्स
हा, पॅकेट्स बनवलेले आहेत, दाखव बेटा पॅकेट. कैसे
ते आम्ही हे केलेलं आहे. हे दोन आम्ही देतो.
मला
होईल का एवढा आई आरत्या?
आरती तुकारामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवियामा. घालिंग टांगल वलीन चरणन डोळ्यान पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंद भावे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करा वा प्रगती करा वा करोमि यज्ञं सकल पर आच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया रे.
तीन चार गणपतीचा जय जयकार. पाच छह सात आठ गणपती हमारे साथ. नौ दस ग्यारह बारह. गणपती है सबसे प्यारा. तेरह चौदह पंद्रह सोलह. गणपती का चूहा बोला.
क्या बोला?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. ऋण जुन ऋण जुन पैंजण वाजे, पैंजण वाजे, आओ पैंजणच्या तालावर बाप्पा नाचे, आओ पैंजणच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, आओ डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, आओ डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे. तुई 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 मोर नाचे, मोर नाचे, आओ मोराच्या तालावर बाप्पा नाचे, आओ मोराच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे. तड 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 ताशा वाजे, ताशा वाजे, आओ ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, आओ ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे. घन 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 घंटा वाजे, घंटा वाजे, आओ घंट्याच्या तालावर बाप्पा नाचे, आओ घंट्याच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे, बाप्पा नाचे हो माझा मोरया नाचे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की बोलो.
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. पाच छह सात आठ. गणपती हमारे साथ. नौ दस ग्यारह बारह. गणपती है सबसे प्यारा. तेरह चौदह पंद्रह सोलह. गणपती का चूहा बोला. क्या बोला? गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चायना हो या सैमसंग, गणपती बाप्पा हँडसम. चायना हो या कोरिया, गणपती बाप्पा मोरया. आयफोन हो या सॅमसंग, गणपती बाप्पा हँडसम. जलेबी आना फाफडा, गणपती बाप्पा आपडा.
बस बस बस.
हो गया.
बस बस बस. एक पकड, एक पकड.
ਜਿੱਦੀ ਜਵਾਰ ਮੈਨੂੰ ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਦੋ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾ ਗਿਆ। ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ।
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
ਹਾਂ ਤੀਜੀ ਤੀਜੀ ਵਾਰ ਮੈਨੂੰ ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਦੋ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾ ਗਿਆ। ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ।